मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात एक भन्नाट किस्सा घडतोय. म्हणजे बघा, एकेकाळी भ्रष्टाचार उघडकीस आणणाऱ्या, सत्ताधाऱ्यांवर ताशेरे ओढणाऱ्या अंजली दमानिया सध्या कोंडीत पकडल्यागत झाल्यात. कारण आता त्यांच्या पतीचीच एंट्री सरकारच्या थिंक टँकमध्ये झालीय. आता हा फक्त साधा नियुक्तीचा प्रकार आहे का, की यात काहीतरी वेगळं राजकारण दडलंय, हे समजून घेणं महत्वाचं आहे. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत की अनिश दमानिया यांची ही नियुक्ती नेमकी कशी झाली, यामागं केंद्र ते राज्यापर्यंत कोणती सूत्र हलली आणि महत्वाचं म्हणजे विरोधकांना एवढा त्रास कशाचा झालाय. सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे ही केवळ कर्तृत्वावरची नियुक्ती आहे की यात राजकीय गोटाला काहीतरी गाठ आहे? चला उलगडून बघूयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहत आहात त्याचंकायमहाराष्ट्र. मंडळी, सुरुवात करूया अंजली दमानिया यांच्या भूमिकेपासून. गेल्या काही वर्षात ज्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवला, अजित पवारांसह अनेक नेत्यांवर गंभीर आरोप केले आणि त्याचे पुरावे मांडून राजकीय वर्तुळात खळबळ उडवली, त्या म्हणजे अंजली दमानिया. त्यांचा आवाज नेहमी सरकार विरोधी, सत्ताधाऱ्यांना त्रासदायक असाच होता. पण अचानक त्यांचे पती अनिश दमानिया यांची राज्य सरकारच्या अत्यंत महत्त्वाच्या थिंक टँकमध्ये मानद सल्लागार म्हणून नियुक्ती झाली. आता ही ThinkTank म्हणजे काय, तर महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ ट्रान्सफॉर्मेशन, थोडक्यात मित्रा. ही संस्था म्हणजे राज्याचा नीती आयोग. महाराष्ट्राच्या विकासाचे रोड मॅप्स, धोरणं, भविष्यातील गुंतवणुकीचे मार्ग, तंत्रज्ञानाचा वापर, आंतरराष्ट्रीय बँकांमधून निधी मिळवण्याचे मार्ग, हे सगळं या संस्थेमध्ये ठरतं. मुख्यमंत्री फडणवीस अध्यक्ष, शिंदे आणि AjitPawar उपाध्यक्ष असं या संस्थेचं स्वरूप आहे. म्हणजे निर्णय घेण्याच्या केंद्रस्थानी ही संस्था आहे. इथे थेट मानद सल्लागार म्हणून अनिश दमानिया यांची निवड होते आणि तिथूनच राजकारण तापायला सुरुवात झाली आहे. विरोधक म्हणतात ही केवळ कर्तृत्वावरची नियुक्ती नाही, कारण अंजली दमानिया जरी सतत सत्ताधाऱ्यांवर हल्ला करत असल्या तरी या नियुक्तीनंतर त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभं राहतंय. म्हणजे पुढे त्या टीका करणार तरी कितपत धारधार करतील, कारण त्याच सरकारमध्ये त्यांचे पती आता सल्लागार आहेत. हाच विरोधकांचा मुख्य आक्षेप. AjitPawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी तर थेट टोला लगावला की एका स्वयंघोषित समाजसेविकेने आपल्या पतीला थेट शासनाच्या सल्लागारपदी बसवलंय, म्हणजे त्यांच्या मते हे राजकीय इनामच आहे. दुसरीकडे शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी थोडं वेगळं धोरण घेतलं. त्यांनी अभिनंदनाच्या शब्दात उपरोध केला की दमानिया कुटुंब आता सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात योगदान देईल, म्हणजे टाळीही आणि चिमटा दोन्ही दिला. अंजली दमानिया मात्र ठाम आहेत. त्यांचं म्हणणं आहे की ही नियुक्ती पात्रतेवर झाली आहे. माझे पती 5 पदव्या घेतलेल्या आहेत, आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठ्या कंपन्यांमध्ये काम केलेलं आहे, फिक्कीचे सदस्य आहेत. ही जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे, ती एकही रुपया न घेता, केवळ महाराष्ट्रासाठी. त्यांनी हेही सांगितलं की माझ्यासारखंच त्यांनाही देशासाठी काम करायचंय.
पण इथंच काही सूक्ष्म प्रश्न उभे राहतात. फिक्कीचं सदस्यत्व अनिश दमानिया यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या विनंतीवरून घेतलं, म्हणजे दिल्लीपर्यंत त्यांचा थेट संपर्क आहे. त्यानंतरच मित्रामध्ये त्यांची निवड झाली. मग प्रश्न पडतो की ही नियुक्ती खरंच स्वतंत्र आहे का, की केंद्रातून काही सूत्र हलली आणि राज्य सरकारने त्यांना मान दिला? बरं, मित्रा संस्थेचं कामही साधं नाही. ही संस्था कृषी, शिक्षण, आरोग्य, उद्योग, पायाभूत सुविधा अशा 10 महत्त्वाच्या क्षेत्रांवर काम करते. कृत्रिम बुद्धिमत्ता, ड्रोन टेक्नॉलॉजी, ब्लॉकचेन, रोबोटिक्स यासारख्या नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून प्रशासन कसं सक्षम करता येईल यावर मार्गदर्शन करते. आणि महत्त्वाचं म्हणजे जागतिक बँक, आशियाई विकास बँक यासारख्या संस्था, CSR funds या सगळ्यांकडून निधी मिळवण्यासाठी या थिंक टँकचा सल्ला घेतला जातो. म्हणजे जिथं प्रचंड पैसा आणि प्रचंड निर्णय क्षमता असते तिथं आता अनिश दमानियांचं नाव जोडलं गेलंय. मग विरोधक विचारतात की उद्या एखाद्या प्रकल्पावरून गोंधळ झाला तर अंजली दमानिया त्यावर टीका करतील आणि त्याचवेळी त्यांचे पती त्या प्रकल्पाची आखणी करणाऱ्या समितीत बसलेले असतील, तर या विरोधी भूमिकेची धार खरंच राहील का? ही शंका राजकीय आहे, पण सामान्यांना पडणं साहजिक आहे. आता दुसरा कोन बघा. अंजली दमानिया सतत सरकारला धारेवर धरतात, पण त्यांचे पती या सरकारच्या महत्त्वाच्या थिंक टँकमध्ये आहेत. म्हणजे सरकारनं एकीकडे भ्रष्टाचार विरोधी आवाज उभा करणाऱ्यांपैकी एका घरातील व्यक्तीलाच आपल्यात सामील करून घेतलं. याला काही लोक सॉफ्ट कॉर्नर म्हणतात, म्हणजे विरोधकाचा आवाज थोडा मवाळ करण्याचा प्रयत्न. पण खरी गोष्ट ही आहे की ही नियुक्ती अजून मोठ्या राजकीय समीकरणाचा भाग आहे का? कारण महाराष्ट्रात निवडणुका डोक्यावर आहेत. अशा वेळी सरकारकडून सतत टीका करणाऱ्या लोकांना न्यूट्रलाइज करण्याचा हा एक डाव तर नाही ना? कारण अंजली दमानिया यांनी मागच्या काही काळापासून सरकारला चांगलंच धारेवर धरलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागलं. त्यानंतर मुंडे कुटुंब पंकजा मुंडे यांच्यावरही आरोप केले. सुरेश धस यांच्या बाजूने सुरुवातीला त्या उभ्या राहिल्या, पण जेव्हा त्यांच्या मुलाच्या हातून अपघात घडला तेव्हा सुरेश धस यांच्यावरही त्यांनी टीका केली. असे अनेक मुद्दे सांगता येतील. त्यामुळे वरती उपस्थित केलेल्या सगळ्याच शंकांना वाव मिळतो. एकंदरीतच नेमकं चित्र काय आहे? ही एक पात्रतेवर मिळालेली सन्मानजनक नियुक्ती आहे का, की महाराष्ट्राच्या राजकारणात सरकारने एक मोठा राजकीय डाव खेळून नेहमीच आवाज उठवणाऱ्या अंजली दमानिया यांना थोडं शांत करण्याचा प्रयत्न केलाय? आणि महत्त्वाचं म्हणजे उद्या जेव्हा महाराष्ट्राच्या मोठ्या धोरणांवर निर्णय होतील तेव्हा अंजली दमानिया टीका करतील की पतीचा मान राखून शांत बसतील? याचं उत्तर पुढच्या काही महिन्यात नक्कीच दिसेल. पण तुमचं या नियुक्तीवर काय मत आहे? ही नियुक्ती आणि राजकारण बाजूला ठेवावं का, की यातच सगळं दडलंय? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.